Welcome to travel and stay. नमस्कार, मी चैत्राली. आज आपण आलो आहे the fern हॉटेलमध्ये. हे हॉटेल आहे पुण्यामध्ये. हॉटेलची रूम टूर, लंच आणि डिनर याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. आम्ही आता आलो आहे डिनरसाठी. हॉटेलचं इंटिरियर खूपच छान आहे आणि हा चहाचा कप बघून मला माझ्या चहाप्रेमी काकाचीच आठवण आली. आम्ही व्हेज हंडी मागवली.
टेस्ट मस्त आहे.
व्हेज हंडी अगदी चवदार होती. गरम गरम वाफा निघत होत्या. त्याबरोबरच आम्ही गव्हाची पोळी मागवलेली, शिवाय पनीरची एक भाजी, जिरा राईस आणि दाल तडका. जेवणाची क्वालिटी उत्तम होती.
एवढे पाऊस पडते पुण्याला की थंडी वाजते आणि झोप येते.
Hello, have a photo, look up. रेस्टॉरंटचे रेट हे फोर स्टार हॉटेलला साजेसे होते. छान लाईव्ह सिंगिंग ऐकत ऐकत आम्ही पोटभर जेवलो. उमेश आणि पूजा मस्त स्पा घेऊन आलेले, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. आता आपण घेतोय the fern हॉटेलची रूम टूर. रूम टूरमध्ये तुम्हाला दिसणार नाही, पण डेली गरजेच्या सगळ्या वस्तू या रूममध्ये अवेलेबल होत्या.
Hello, we are in a room.
हा, हे बघा, हे इकडं आहे.
It's a weighing machine and its balcony. Hi. Amanora the fern हॉटेलच्या प्रिमायसेसमध्ये छानसं गार्डन आणि लेकही आहे. त्याची टूर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये करून दिलेलीच आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर वरती आय बटनवर क्लिक करा आणि तोही व्हिडिओ नक्की बघा. गार्डनमध्ये निवांत फिरून झाल्यावर आम्ही लंचसाठी पुन्हा रेस्टॉरंटमध्ये आलो. हा आहे रेस्टॉरंटचा बुफे मेनू. बुफेची कॉस्ट पर पर्सन पंधराशेपर्यंत इन्क्लुडिंग टॅक्स एवढी असते. सो लिंबू सरबत ऑर्डर केलं आहे. लिंबू सोडा आहे ना, स्ट्रॉंग आहे.
Okay, bye bye.
Lime juice order केला आहे. छान आहे, खूप आंबट आहे. लिंबू पिळायला सांगितलं तू अजून.
स्वीट करायला सांगितलं.
कसं आहे? <laughs> कसं आहे?
दे मला, कर ना. अरे काय माझ्याकडे
अरे मम्मीसाठी मम्मीसाठी थांब थांब.
आता लेमन ज्यूस मी आता फायनली मी लेमन ज्यूस पिते सगळ्यांना. हा, मस्त आहे आज लेमन ज्यूस आजचा. आता हे पापड आहे, नुसतं खाऊया पहिले. नुसतं खाणं बरोबर. काय काय पापड पापड मध्ये तिखट टाकलेलं असतं. आता चटणीवर कसं लागतं.
सो आता मी खाते प चिकन लसुणी कबाब. सॉफ्ट, ज्युसी, टेस्टी आहे. गरम गरम कबाब खायला खूप छान वाटतंय. हे आहे बटर चिकन आणि फुलका, बरोबर ना? बटर चिकनचं कॉम्बिनेशन ह्या फुलक्याबरोबर खूपच छान लागत होतं. नाईस. फुलका कोरडा आहे, अजिबात त्याला तेल वगैरे नाही आहे. आता रिसेप्शनला बाय बाय म्हणून आम्ही निघालोय घरच्या रस्त्याला. तर तुम्हाला कसं वाटलं the fern hotel? हॉटेलची कॉस्ट अराउंड जाते फाईव्ह थाउजंडपर्यंत, पर रूम फाईव्ह थाउजंड. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रूम्स आहेत. त्यातली ही एक रूम मी तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला ही रूम कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फन हॉटेलमध्ये तुम्ही जेव्हा स्टेला येता तेव्हा तिकडे रूममध्ये तुम्हाला हेही मिळतं. हे आहे स्पा. ह्यात सगळे स्पाचे डिटेल्स आहेत. तर तुम्ही नक्की एखादा स्पा करून बघा. रमेशनी आणि पूजानी स्पा घेतलेला, त्यांना प्रचंड आवडला आहे. जमलं तर मी त्यांचाही रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करेनच. सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत स्विमिंग पूलचा ॲक्सेस पण असतो. शिवाय तुम्हाला रूममध्ये हे एक कॉम्प्लिमेंटरी फ्रूट प्लेट पण मिळते. तर तुम्हाला ह्या गोष्टी कदाचित नोटीस झाल्या नाही रूममध्ये आल्यावर, तर आधीच सांगून ठेवते की ह्या कॉम्प्लिमेंटरी सर्व्हिसेस पण तुम्ही ॲक्सेस करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ट्रॅव्हल अँड स्टेचे ते माझ्याशी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि Travel and Stay चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे मी बनवलेल्या व्हिडिओची सगळ्यात आधी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. तुम्हाला अजून कुठे कुठे फिरायला जायला आवडेल कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी तो पण व्हिडिओ बनवेल. पुनर्मिलापम. पुण्यातील हा मगरपट्टा एरिया खूपच छान डेव्हलप झालेला आहे, तर त्याचीही एक झलक आपण या व्हिडिओत बघूया. आता आपण बाजूला बघतोय तो आहे amanora mall. हे मगरपट्ट्यामधील इंटरनॅशनल स्कूल आहे.